अय, मराठी सांगितलं कळत नाही, इंग्लिश मध्ये सांगू? पुन्हा त्याला हात तर लावून बघ, नाही तुझं थोबाड फोडायचं नावाची आर्ची नाही.
अगं बया.
नमस्ते मंडळी, तुमचं कसं काय आहे? स्वागत कसं आहे तुमचं? तर तुमचं मला बोलता येणार कारण आमचं दो- दोघांचं पण खूप जास्त दुखायला लागलेलं आहे.
तुझं नाही दुखायला माझं दुख.
माझं पण दुखायला लागलं. आवाज बद्दल कळत नाही का तुला? किती वेळेस सांगूयात मी?
तू शांत बस. ओ, तुझं लब्बर पडलं.
काय यार तू, आम्ही इतकं मेहनतीने कुठं नाही शोध, मला काय माहिती हुडकते कुठे येते म्हणून तिथे गपचूप पुढे करून डोकं नको माझं तू.
सॉरी. मला पण माहित नाही बरं.
तर काय, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर माहिती तुम्हाला, काल आम्ही ना बाहेर गेलतो. अरे थांब ना, ब्लॉग तरी काय हे बनवतो ह्यांचं सांगू दे. तर ना आम्ही काल बाहेर गेलतो खूप अं, जास्त, मतलब तीन तासाची ट्रॅव्हलिंग करून, ज्या कामासाठी जे काम झालंच नाही ॲक्च्युली. शॉपिंगसाठी गेलतो आणि ते मार्केट पूर्णपणे बंद होतं आणि आम्ही नंतर होतं चालू, पण ते खूप मतलब बंद व्हायला झालं होतं.
बंद नव्हतं.
मग तिथं काय मतलब आम्हाला टाइम नाही भेटला असता वगैरे वगैरे, खूप काय प्रॉब्लेम झाले असते. मग आम्ही तीन तासाची ट्रॅव्हलिंग करून सा मतलब आलो नाही का रिटर्न. सहा तास आमचे वेस्ट गेले. सहा नाही, पाच गेले.
ना, चार.
सहा, पागल आहेस का?
सहाला सहाला घरच्या सहा, सात, आठ,
पाच गेले. आठ, नऊ, द- दहाला आलतो आपण घरी.
हं, पाच.
पाच पाच तास गेले. तर ना गाईज, असं झालं आणि ते जाऊ दे आता, सोडा. दीदीचं खूप ताप आली, रात्री खूप दुखत होतं ॲक्च्युली. किती वाजता? दोन वाजता खूप दुखायला लागलं होतं तिचं.
एक वाजता.
हम्म, एक वाजता ताप वगैरे खूप आलती. काय विदाऊट कारण, काही कारण नसताना पण नाही का, काही दुखत पण नव्हतं वगैरे, चांगली होती.
थंडी ताप आली. थंडी ताप.
अं,
दरवाजा का लावला नाही रे तू?
झालं नाही तर मी मी यांच्याशी बोलतो.
कसं असतं रे, मला चक्कर यायला लागली.
तर आता मी ब्लॉग कशामुळे स्टार्ट केला माहिती का? एक व्हिडिओ बनवायचं म्हणजे दीदी, ठीक आहे, किचनमध्ये किचनमधले व्हिडिओ तुम्हाला खूप आवडतात, शॉर्ट्स, ठीक आहे, खास करून. तर ना अं, ती बोलत होती की एक ते गाणं नाही का, तुझे किस तरह मैं बताऊ कितना चाहती हूँ तुझे, असं वगैरे. नाही नाही नाही, घर से निकलती हूँ.
तेरे लिए घर से निकल.
ओय, याचे शेंडे कोणी कापले का?
मी त्याला तसं नाही का आपला.
गाईज, याचे शेंडे कापून टाकले हिने. हे बघा.
मला आईने सांगितलं होतं.
किती छान झाड आले आमच्या घरी. एवढंच झाड आहे, पण खूप एवढंच होत आणलं होतं, किती मोठं झालं. लहानाचं मोठं केलं आम्ही, हे ना.
अय, लब्बर हरवलंय बरं का.
मला का सांगतो तू शोध मला.
एकच झुट्टा घालू, एकच घालू.
हा हा नाही, दोन छान होतात.
हम्म.
तर गाईज ना, ती बोलते की व्हिडिओ बनवायचा आणि त्याच्यामध्ये तुझे दोन असे जुट्टे घालायचे इथं आणि हा स्टॉल घ्यायचा असा अंगावर माझा. तर तुम्हाला हा व्हिडिओ लवकरच बघायला भेटेल. वाटलं ह्या ब्लॉगच्या आधी तो बघायला भेटेल. खूप छान होणार आहे व्हिडिओ शॉर्ट. खूप सारा प्रेम द्या ह्या ब्लॉगला. आणि अं, आम्ही लॉंग ब्लॉग का टाकला नाही आज माहिती का? हे टाकतोय ते सांग.
सापडलं?
नाही.
कसं दीदी यार तुझं?
डस्टबिन मध्ये पडलं.
कसं यार, त्यांच्याशी बोल थोडस.
डस्टबिन मध्ये पडलं माझ्याकडून लब्बर. म्हणजे हा मुलीचा रोल करणार आहे आणि मी मुलाचा रोल करणार आहे.
बोल. थोडं मोठ्याने बोल.
माझं दुखायलंय, समजून घ्या यार.
हे कसं मोठ्याने बोलतीस?
माझं लय दुखायलंय. इतकी रात्री माझी परेशानी झाली ना, एकदम थंडी ताप आली होती मला आणि थंड वाजत होती आणि ताप पण आली होती आणि परत सर्दी पण झाली होती, परत डोकं पण दुखत होतं. सकाळी उठले, चहा पिले, गोळी खाल्ली, झोपले, परत उठले, आंघोळ केली, परत जेवण केलं. आता थोडं बरं वाटायला. पण माझं ना मोस्ट
मी बरोबर उठणार.
ओके, पण कसलं लब्बर आणले मी, हे बघा लब्बर कसलं आहे.
हे बघा कसं दाखवू, गोल नाही एकच साईड.
दाखव दाखव, व्हॅनिटी मधलं काढून आणणार तो. हा बाई, मी का घालू तुझे झुट्टे?
तर आता मी सुट्टे घालणार आहे. मग मी कोण घालणार? मला थोडी दोन घाल, छान घाल बघ, छान दिसली पाहिजे.
अय छान फिन तसलं काय नसतंय.
कटरीना कैफ सारखा दिसलं पाहिजे.
कटरीना कैफ का तुझ्यासारखे झुट्टे नाही घालत येड्या.
मग कोण घालती? आलिया भट, दीपिका पादुकोण, पादुकोण, दीपिका, ए दीपाली नाही, दीपाली नाही. छान घाल बघ, फुट सुटायला नाही पाहिजे.
अरे
ती तुझी केस छोटी आहेत.
छान घातली का दाखव. अरे यार, आता इथं इकडे छान आहे वा, छान छान दिसतंय.
छान दिसतंय बाळ. अगं बाय बाय, लाजायला लागलंय. Bye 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 bye.
आणि काय करायचंय?
लहानपणी तुला कसं
मेकअप करायचं, त्याला बांगड्या घालायचे, मी माझा ड्रेस घालायचे लहान असताना ना.
<laughs> मला मला आई बाबा आणि आई, सॉरी दीदी करायची नाही का मला, आई आणि दीदी करायची.
आई बाबा नाही ग बस, मी करायचं, माझे ड्रेस घालायचे याला.
आणि आता माझे घालते, शर्ट पण माझा घातलाय. आणि आता हे घ्यायचंय मला, छपरी, छपरी स्टॉल, छपरी रुमाल.
आम्ही आणि तू माझं घ्यायलास.
हे बघ असं येतं.
असं कर ना, असं असं.
अय मराठी सांगितलं कळत नाही, इंग्लिश मध्ये सांगू? पुन्हा त्याला हात तर लावून बघ, नाही तुझं थोबाड फोडायचं नावाची अर्ची नाही.
अगं बया
अर्चना
तुला कधी म्हणली मी काय मला नाही आवडत. चलो चलो गाईज.
तुला कधी म्हणले मला नाही आवडत?
आणि हा गॉगल पोरा पोरग आहे, ही पोराचा रोल आहे. याला मिशा मिशा काढायची का काळा ह्याच्याच वॉटर कलर आहे की काहीतरी आहे ना.
नका बरं जा, मार खाशील. आ, नाही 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 मी तुला घाल नाही.
मला कशी सुट्टी घातलीस मग तू?
म्हणलं बर का, गप बर का, बर का, मला चक्कर येईल बा.
काहीतरी आपलं छान आहे. तुम्हाला आवडेल का सांगायला? मिशा काढलेले काढायचे का?
हा नको.
ठीक आहे, आपण शूट करू. चल बाय गाईज, भेटूयात आपण. हाय गाईज, सो हा माझा फायनल लुक होता. ह्या पुरीने केला, ह्या पुरीना. आमचं शूट कम्प्लीट झालं. दोन व्हिडिओ बनवला आम्ही, दोन शॉर्ट्स खूप छान छान बनवले आहे ना.
काय छान आहे तर काय छान आहे. पाणी पुसलेलं पुसकी बाबा, पाणी सांडलेलं.
इथे पाणी सांडलं होतं ह्या कुत्रीनं. तर गाईज आता कुत्रा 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 जातो आंघोळ करायला, ठीक आहे. आणि मग आंघोळ करून जॉबला पण जायचं. आपण भेटूया आंघोळ करून, ठीक आहे.
बाय.
वैभव चाललाय, तुम्हाला त्याचा मी ऑफिस लुक दाखवू का?
दाखव.
ऑफिस लुक दाखवते मी वैभवचा, ठीक आहे.
फिट चेक, फिट चेक. हा, बॅक कॅमेरा दाखव, back camera, back camera, back back camera, I said back camera.
हे बघा office. Hello.
हे बघा,
वरून खाली, खालून वरी दाखवते तुम्हाला.
ही माझी सॅक आहे, हा माझा मोबाईल आहे, ही माझा कचरा आहे. जेव्हा पण मी ऑफिसला जातो तेव्हा कचरा सोबत घेऊन जातो. सो रोज रोज हातामध्ये कचरा असतोच माझा, कारण खाली डस्टबिन तिकडे टाकायचा. आणि काय तुम्हाला सांगतो तुमच्या माहितीसाठी, बरमोडा दाखव माझा. ही बरमोडा कशामुळे घातलाय माहिती आहे? शॉर्ट कशामुळे घातला माहिती आहे? बाहेर थोडंसं पाऊस चालू आहे आणि थोडंसं मतलब रस्ता ओला असतो, त्याच्यामुळे ना पॅन्ट खराब होती, पांढरी पॅन्ट वगैरे जीन्स कसली पण पॅन्ट असते.
हो का? I सी.
ऐकून घ्या ना माझं.
ए जा बरं, धर जा, पळ पळ धर.
थांब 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 थांब, त्यांना सांगू दे. तर ना पॅन्ट माझी खराब होती, त्याच्यामुळे मी पॅन्ट ह्याच्यामध्ये घेतो आणि वॉशरूमला गेल्यानंतर तिथं, सॉरी ऑफिसला गेल्यानंतर वॉशरूमला जातो आणि तिथं चेंज करतो पॅन्ट, आणि असं होतं आमचं. तर मी इथं ब्लॉग समाप्त करत आहे आमचा, कारण एवढं सांगायचं होतं. तर तुमचा खूप खूप धन्यवाद आमचा ब्लॉग बघितल्याबद्दल, खरंच खूप धन्यवाद.
ए जा जा बरं जा.